नमस्कार मंडळी, अनुवेद रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खानदेशातील झणझणीत शेवभाजी. ही गरमागरम भाकरी चपातीसोबत छान लागते. तर पाहुणे आल्यावर बनवण्यासाठी तर उत्तम पर्याय आहे. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने आपण बघूयात रेसिपीची साहित्य. इथे लागणार आहेत कांदा, खोबरं, धणे, जिरं आणि दालचिनी. कांदा मी छान भाजून घेते आहे तव्यावर, त्यात लसणाच्या पाकळ्या टाकल्या. कांदा आणि लसूण झाल्यावर आपण खोबरंसुद्धा छान असं भाजून घ्यायचं. सोबत 1 ते 1.5 चमचा बडीशोप, 1 चमचा धणा, अख्खाला धणा आहे, एक अर्धा चमचा जिरा आणि सोबत दालचिनी टाकून छान भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यावर आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. सर्व साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहोत आणि छान असं वाटून घ्यायचं. कोथिंबीरसुद्धा आता मी इथे घालत आहे. कोथिंबीर टाकून आपण छान वाटण तयार करून घेऊया. यात 2 चमचे मी पाणी टाकते. जास्त पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. कढई मी बाजूला ठेवलेली, त्यात 1 ते 1.5 चमचे तेल टाकते आणि वाटलेला सर्व मसाला टाकून घ्यायचा आहे. छान मसाला आपल्याला असा खमंग परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मसाला परतल्यानंतर आपण यामध्ये टाकूया अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आपण यात हळद टाकूया. एक मोठा चमचा मी इथे लाल मिरची पावडर टाकत आहे तिखट होण्यासाठी आणि सोबत अर्धा चमचा काळा मसाला टाकत आहे. आणि सोबत आपण इथे खानदेशी स्पेशल शेवभाजी मसाला आहे हा मी 1 ते 2 चम्मच टाकत आहे. सर्व मसाले आपण छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतल्यानंतर यात आपण थोडंसं पाणी टाकूया. गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला, थोडं गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यातसुद्धा थोडं पाणी टाकून ते सुद्धा पाणी आपण यात टाकून घेऊया. छान भाजी मिक्स करून घ्यायची, मसाला छान मिक्स करून घ्यायचा. पुन्हा इथे मी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी टाकत आहे. भाजीची कन्सिस्टन्सी आपल्या याच्याने आपण कमी जास्त करू शकतो, जशी पातळ जशी घट्ट. भाजीला छान अशी तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकता. 1 ते 1.5 चमचा मीठ टाकायचं आहे.
छान भाजी हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. भाजीला छान उकळी आल्यावर आपण यामध्ये टाकूया जाड शेव. भाजीचे शेव आहेत हे कुठेही मिळतील आपल्याला दुकानामध्ये. जाड भाजीचे शेव आहेत ते टाकून घ्यायचे आणि सोबत आता आपण यावर गार्निशिंगसाठी कोथिंबीर चिरून घेऊया. हिरवीगार कोथिंबीर टाकायची म्हणजे भाजी छान दिसते सुद्धा. बारीक चिरून घ्यायची आहे कोथिंबीर. बारीक चिरून घेतल्यानंतर आपण ही भाजीमध्ये टाकून घेऊया कोथिंबीर. भाजीला छान उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता छान तर्रीसुद्धा आलेली आहे भाजीवर. भाजी भाकरीसोबत चपातीसोबत फार चविष्ट लागते. नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.
पुन्हा भेटूया अशाच एक छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.